सैनिकांच्या आक्रोशाचा विजय, अखेर सरपंचानं मागितली माफी. सैनिकांचा सन्मान राखण्यासाठी सैनिक फेडरेशनचा निर्णायक लढा. मिरज तालुक्यातील करोली एम येथील आरओ पाण्याच्या टाकीत जंतू व अळ्या आढळल्यानं गावात सुट्टीवर आलेल्या एका माजी सैनिकाच्या लक्षात आलं. काही युवकांसोबत प्लाटची पाहणी करून त्यांनी याबाबत बोलखोल उघड केली. संबंधित व्हिडिओ गावात प्रसारित होताच गावचे सरपंच यांनी या माजी सैनिकाला फोनवर अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व धमकी दिली. या प्रकरणाचा निषेध म्हणून दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता गावातील सर्व माजी सैनिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत सरपंच तोंडी व लेखी लेखी माफी मागत नाही तोपर्यंत उपोषण मागं घेतलं जाणार नाही, असा ठाम निर्धार सैनिक फेडरेशननं केला. या शांततामय आणि संघटित आंदोलनाच्या परिणामी अखेर गावच्या सरपंचांनी पोलीस प्रशासन आणि ग्रामस्थांच्या समोर लेखी माफीनामा सादर केला व संबंधित माजी सैनिकाच्या आईचं पाय धरून सार्वजनिक माफी मागितली. ही सैनिकांच्या एकतेची व समान सन्मानाची अभूतपूर्व विजयगाथा ठरली आहे. सैनिक फेडरेशन सदैव सैनिकांच्या पाठीशी उभी आहे आणि उभी राहील, असं आश्वासन माजी सैनिक जिल्हा संघटक डॉक्टर आनंदराव पवार यांनी दिले. यावेळी डॉक्टर आनंदराव पवार, जिल्हा संघटक कृष्णा देसले, अशोक गावंड, अशोक शिंदे, दत्तात्रय पाटील, गणपती जाधव, महादेव सूर्यवंशी, दिनकरराव पवार, मनोहर करमाळकर, नामदेव हुलवागे, पंडित पवार, संजय पाटील, प्रभाकर पाटील, संभाजी पाटील, वसंत विसापूरकर, महादेव पावल यांच्यासह सांगली जिल्ह्यातील सैनिक फेडरेशन पदाधिकारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Ganesh Nikam. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.